चार चा कन... नंबर अध्यक्ष महोदय माझी लक्षवेधी ही आरफळ कालव्याच्या संदर्भामध्ये आहे नंबर अध्यक्ष अध्यक्ष महोदय केल्याप्रमाणे माझी लक्षवेधी आरफळ कालव्या संदर्भातली आहे कनेर धरणातून डावा कालवा जो कृष्णा नदीला छेदतो तो आरफळ कालवा म्हणून तयार झालेला आहे एकूण दोनशे चार किलोमीटर पैकी अध्यक्ष महोदय पंच्याऐंशी किलोमीटर हे साताऱ्यापर्यंत आहे आणि त्याच्या पुढे हा सांगली जिल्ह्याचा अध्यक्ष महोदय भाग आहे ज्यासाठी एकूण तीन पॉईंट त्र्याऐंशी टी टीएमसी पाणी प्रस्तावित आहे कन्नेरधरण मध्ये झिरो पॉईंट चव्वेचाळीस टीएमसी आणि तारही मध्ये तीन पॉईंट तीन नऊ टीएमसी पाणी असं प्रस्तावित असताना सुद्धा अध्यक्ष महोदय माझ्या भागाला दोन हजार वीस एकवीस मध्ये दोन पॉईंट तीन टी एम सी एकवीस बावीस मध्ये दोन पॉईंट चार टीएमसी बावीस तेवीस मध्ये दोन पॉईंट पाच टीएमसी तेवीस चोवीस मध्ये दोन पॉईंट सात चार टीएमसी तीन पॉईंट आठ टीएमसी मंजूर असताना सुद्धा माझ्या परिसरावरती माझ्या जिल्ह्यावरती माझ्या जिल्ह्यातल्या पलूस कासगाव कवटेमका तालुक्यावरती पाणी मिळण्याच्या बाबतीत अन्याय होतोय या संदर्भामध्ये दे उत्तर अध्यक्ष महोदय आम्हाला हवं अध्यक्ष महोदय हा जो सातारा जिल्ह्यातील कनेर येथील जो प्रकल्प आहे त्यामध्ये अंदाजे साधारण दहा टी सी पाण्याची क्षमता असणारे धरण आहे आणि त्या मधन दोनशे पाच किलोमीटरच्या कालव्याची लांबी आहे पैकी पंच्याऐंशी किलोमीटरचा कालवा सातारा जिल्ह्यात आहे आणि त्या पुढचा जो कालवा आहे तो सांगली जिल्ह्यामध्ये हो जातो अध्यक्ष महोदय कालव्याची वाहन क्षमता एक हजार क्युसेक्स होती सुरुवातीला आता आठशे क्युसेक्सनी तो कालवा इफेक्टिव्ह आज वाहतोय परंतु चाळीस वर्षापेक्षा जास्त कालवधी झाल्यामुळे त्या कालव्याच्यामध्ये मध्ये पाचधाराचं प्रमाण फुट तुटीचं प्रमाण स्ट्रक्चर जेव्हा बऱ्यापैकी डिपेंड झाले पडलेले आहेत त्यामुळे जे पाणी ज्या क्षमतेनं त्या व्हायला पाहिजे आणि पंच्याऐंशी किलोमीटर पर्यंत मिळाला पाहिजे मिळत नाही दृष्टीने आता राज्य सरकार मध्यंतरी तलाही धरणातून एक लिंक तयार करून या डाव्या कालव्याला जोडण्याचं काम केलेलं आहे त्यामुळे अतिरिक्त तीन टीम शिवाणी त्याच्यामध्ये उपलब्ध होईल असं आज प्रथम दर्शन दिसतात अध्यक्ष महोदय आणि हे अध्यक्ष महोदय काम झाल्याच्या नंतर जा मग हा जो कालवा आहे सांगली जिल्ह्याकडे जाणार आहे साधारण साधारण साडेतीनशे क्युसेकच पाणी त्या सातारा जिल्ह्यातून पंच्याऐंशी किलोमीटरला हेडला आलं पाहिजे हे जर उपलब्ध आपण करू शकलो तर मग मला उर्वरित आपली सन्मानित सदस्यांची जी मागणी आहे त्या संपूर्ण क्षेत्राला पाणी मिळालं पाहिजे जे मूळ लाभ प्रकल्पा प्रकल्पाच्या आहे ते पाणी संदर्भात अध्यक्ष महोदय आपल्याला अध्यक्ष महोदय हे पाणी तर टेक्निकल तांत्रिक हे पाणी न मिळण्याचं त्यामध्ये एक तांत्रिक कारण मंत्री महोदय असं आहे की पलूस कालव्याच्या पुढं ज्यामध्ये बांबवडे तुरची तासगाव शहर बलवडी पलूस इथे भूसंपादनासाठी साधारण दोनशे कोटी रुपये अध्यक्ष महोदय प्रस्तावित आहेत आणि लाईनिंग साठी चाळीस कोटी रुपयाची मागणी सुद्धा विभागाने आपल्या विभागाकडे केलेली आहे आता भूसंपादनासाठी पैसे मिळाले नसल्यामुळे सगळ्या कॅनल मुजवण्याची भूमिका कधी कधी शेतकऱ्यांना घ्यावी लागते त्यामुळे अध्यक्ष मोदय पाणी पुढे येत नाही आता आमच्यासाठी इतके वर्ष झालं आरक्षित असलेलं पाणी आज दोन हजार चौदा सालची ही आरक्षित असलेली आरक्षित आरक्षण केलेला जी आर आहे आणि दोन हजार चौदा सालापासून आज अखेरपर्यंत आम्हाला आमच्या हक्काचं पूर्ण पाणी मिळत नसेल अध्यक्ष महोदय तर ती तरतूद येणाऱ्या काळामध्ये आपण कशी करणार आहात आणि ही जी मागणी विभागाच्या माध्यमातून केलेली आहे त्या मागणी संदर्भामध्ये सकारात्मक भूमिका जलसंपदा विभाग घेत आहे काय गोष्ट बरोबर आहे की कालव्याची म्हटल्याप्रमाणे क्षमता कमी झालेली आहे आणि आता आपण पहिल्या एम आय च्या टप्प्यामध्ये दाबाडकोन ज्या आज आपलं आपल्याला झालं झाले त्यामध्ये या कालव्यासाठी प बेसिक दुरुस्ती करण्यासाठी तर संपूर्ण कालव्याचं जर आपण आपण लायनिंग करायचं ठरवलं तर साधारण पाचशे कोटी रुपये लागतील अशी सद्यस्थिती आहे परंतु जे काही स्ट्रक्चर मी म्हटल्याप्रमाणे पडलेले आहेत जुने झालेले आहेत ते जरी आपण दुरुस्त केले त्यासाठी त्रेपन्न ते कोटी रुपये आता या टप्प्यात आपण दुसऱ्या टप्प्यात मंजूर केलेले आहेत आणि त्या कामाला दुसऱ्या टप्प्याऐवजी तो पहिल्या टप्प्यात घेता येईल का किंवा मग याच्यामध्ये काही प्राथमिकता बदलता येईल का अध्यक्ष मोदी तर आपण तपासून पाहू परंतु निश्चितपणे हा जो दुसरा जो भाग सन्मान सदस्यांनी जो व्यक्त केलेला आहे की दोनशे कोटी रुपये त्यासाठी जे ते भूसंपादन का करता तर त्याबद्दल मला वाटतं तातडीनं काही आपल्याला या बाबतीमध्ये काही कारवाई करता येईल का कारण आज तो प्रस्ताव जो आहे भूसंपादना संदर्भातला आपण दोन भाग आहेत एकतर उर्वरित कालव्याच्या भूसंपादना करता जी काही प्रलंबित प्रश्न आहे त्यासाठी आवश्यक निधी आहे तो आपण कसा उपलब्ध करता येईल अध्यक्ष करू परंतु आयोजक क्षेत्रामध्ये ज्या कालव्यातून आज पाणी जातं त्याला प्राधान्यानं पाणी दिलं पाहिजे ही आपली जी मागणी आहे त्याबद्दल शासन अतिशय सकारात्मक आहे या बाबतीमध्ये निश्चितपणे कार्यवाही करण्यात येईल लक्षवेधी क्रमांक आठ अध्यक्ष महोदय मागणी आहे एक मिनिट आमची मंत्री महोदयांकडे मागणी एवढीच आहे की साधारण तीनशे पंच्याऐंशी हेक्टरचे निवाडे झालेले आहेत चारशे हेक्टरचे हेक्टर भूसंपादन व निवाडे दोन्ही राहिलेले आहेत त्यामुळे हे जे निवाडे राहिलेले आहेत जिल्हा अधिकाऱ्यांना आपल्या विभागाच्या माध्यमातून आपण आदेश द्यावेत कारण शासनाचे पैसे तिथे अकाउंटवरती येऊन पडलेले आहेत शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या हक्काचे शेत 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 शे पैसे शे शे मिळाले पाहिजेत आणि शेतकऱ्यांच्या हक्काचं शे पाणी सुद्धा मिळालं पाहिजे हीच भूमिका आपण घ्यावी अशी विनंती आहे अध्यक्ष महोदय निश्चितच सन्मानित सदस्यांनी जी सूचना केलेली आहे तर मी आजच आमच्या अपर मुख्य सचिवांना संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ सूचना देण्याची आम्ही कार्यवाही करू आणि निधी उपलब्ध आहे अवॉर्ड झालेले आहेत तर तात्काळ या सगळ्या संबंधित लाभ शेतकऱ्यांना त्यांचा देण्या देण्यासंदर्भात अध्यक्ष दे महोदय कार्यवाही करण्यात येईल लक्षवेधी अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक